आताही फुटलंच की क्षीरसागर घराणं, म्हणजे योगेश क्षीरसागर तिकडे गेले, ते हेमंत क्षीरसागर तिकडे होतेच की. अशा परिस्थितीमध्ये Pankaja Munde यांनी फार जमाजमा करून भाजपला तिथे स्पर्धेमध्ये आणलं, तशी म्हणावी तशी तिथे स्थानिकला भाजपची तशी ताकद नव्हती. कशी परिस्थिती आहे सध्या या सगळ्या गोष्टींची?
भाजपला मानणारा एक वर्ग आहे शहरात, मतदारांचा वर्ग आहे, परंतु भाजपला आता एक स्थानिक पातळीवर नेतृत्व मिळालं. आणि आता तुम्ही जे म्हणलात की हेमंत क्षीरसागर आणि योगेश क्षीरसागर, तर ते हेमंत क्षीरसागरांचं जे मागच्या पंधरवाड्यात चर्चा होती की ते भाजपमध्ये प्रवेश करणार, आमदाराचे भाऊ, त्याच्यामुळे त्यांना एक त्या बातमीला पण ग्लॅमर आलं. वास्तविक हेमंत क्षीरसागरांनी मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये संदीप क्षीरसागरांचं काम नव्हतं केलं, संदीप क्षीरसागरांच्या विरोधात काम केलं, तर योगेश क्षीरसागरांचं काम केलं. पण आता योगेश क्षीरसागरांच्या एंट्रीमुळे हेमंत क्षीरसागर पुसले गेले, सध्या झाकळले गेले. मग आता हेमंत क्षीरसागर कसे आज घडीला चर्चेत नाही, ते कुठे आहेत ते. आता नगरपालिकेच्या दृष्टीने भाजपने जी जुळवाजुळव केली, आता योगेश क्षीरसागरांना प्रयोग केला ऐनवेळचा प्रयोग, आणि भाजपचा हा ऐनवेळचा प्रयोग आहे. दोघं एकमेकासोबत आहे. म्हणजे आतापर्यंत इथली भाजपचा अजेंडा बीडमध्ये काय की क्षीरसागरांनी बीडचं वाटोळं केलं, त्यांच्याकडे सत्ता आहे, त्यांच्याकडे सत्ता आहे, हा भाजपचा अजेंडा होता. पण आज दोघं एकमेकाच्या हातात हात घालून आहेत. आता त्यांना उमेदवार पण तोच प्रयोग केला, ऐनवेळचा प्रयोग, की एक डॉक्टर Jyoti Ghumare म्हणून उमेदवारी दिली. ज्योती त्यांना असं गृहीत आहे की आता दोन उमेदवार जे प्रमुख आहेत, म्हणजे बीडचं नगराध्यक्ष पद हे अनुसूचित जातीच्या महिलेसाठी राखीव आहे. तर तिथं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून स्मिता विष्णू वाघमारे, ज्या की स्वतः 10 वर्ष त्या नगरपालिकेत राहिलेल्या, त्यांचे पती 20 वर्ष म्हणजे 30 वर्षाचा त्यांच्या कुटुंबात अनुभव आहे. माणूस म्हणून ते सॉफ्ट आहेत. विष्णू वाघमारेची शहरभर व्यक्तिगत ओळख आहे विष्णू वाघमारेची, ते त्यांचा जमेची बाजू आहे. संदीप क्षीरसागर जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ते त्यांच्या माग आहेत. संदीप क्षीरसागरांनी मागच्या वेळेस आमदार नसताना पण ज्या त्यांच्या चुलत्याला 30 वर्ष नगरपालिका जिंकण्याचा अनुभव होता त्या आणि आमदार असलेले जे ह्या दोघांना पण त्यांना नाकीनऊ आणून अर्धी सत्ता घेतली होती. ते संदीप क्षीरसागर आज त्यांच्या मागे आहेत. ही झाली राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवाराबाबतची माहिती. दुसरं आता जे सांगितलं आपण, भाजपनं जो ऐनवेळचा एक प्रयोग केला डॉक्टर Jyoti Ghumare, Jyoti Ghumare ह्या डॉक्टर आहेत आणि त्या चर्मकार समाजातून येतात. तर भाजपला एक असं त्यांचं गृहीतक आहे की हिंदुझम होईल आणि आपल्या उमेदवाराला काहीतरी स्पार्क येईल. परंतु आता हे आपल्याला नंतर शेवटच्या निवडणुकीच्या मतदानाच्या 1-2 दिवसात ते चित्र कसं काय होईल ते कळेल. परंतु दुसरं मी एक बघितलं की काही आता भाजपच्या उमेदवारासाठी एक जातीनिहाय मतांच्या आकड्याचा एक चार्ट फिरवला जातो, व्हायरल केला जातोय, तो तितका क्रेडिबल नाही, पण ते स्वतःच एक समाधान करून घेण्याचा भाग मला दिसतो. दुसरं, ते आता उच्च शिक्षित आहेत, परंतु त्यांची तशी सोशल कॉन्ट्रीब्युशन आणि पॉलिटिकल कॉन्ट्रीब्युशन काही नाही. परंतु आता पंकजा मुंडे आणि योगेश क्षीरसागर म्हणून काही म्हणजे भाजपला मानणारे आणि योगेश क्षीरसागरांना असा काही त्यांना ते गणित मांडलेलं आहे. आता ते कितपत यशस्वी होतात ते पाहता येईल, कारण पंकजा मुंडे आता किती ताकद लावतात आणि योगेश क्षीरसागर त्यांचा जे स्थानिकचं स्किल आहे किंवा स्थानिकची जी त्यांची फळी आहे ती त्यांच्या मागे किती एकवटते आणि हिंदुझमच्या दृष्टीने जे त्यांना प्रयोग केलेला आहे.